कसं वाटतं, भाविक कसे येतात तिथं?
हो.
किती येतात भाविक?
भाविक रोजचे हजार दोन हजार येतात.
रोजचे हजार दोन हजार. आणि इथं आता धबधब्याला पाणी असेल तेव्हा किती येतात?
पाणी असलं तेव्हा जास्त येतात, पाच सहा हजार, चार हजार.
आता होय का? कधीपासून पाऊस कधीपासून नाही इथं?
पंधरा दिवस झाले नाही पाऊस.
पंधरा दिवस झाले पाऊस पडत नाही का?
हो, पाऊस
बरोबर. जुलै महिना आता तरी पाऊस आज अं, हे झालं, पावसानं दडी मारले.
आता पाऊस नाही गेले म्हणून ते कारंज्या लावल्या आम्ही ते लोकाला.
हां हां हां. पाऊस नसल्यामुळे कारंजा लावल्यात.
हां, कारंज्या लावल्या मग.
धन्यवाद. सांगा सर.
विश्वनाथ बाबू या स्वामी मन्मथ स्वामी देवस्थान पुजारी.
चला सर्व वारकरी चला, मोबाईल चार्जर काढून घ्या.
आपण या ठिकाणी या चॅनलची माहिती घेण्यासंदर्भात आलात याबद्दल प्रथमतः आपले आभारी. आणि या क्षेत्राची माहिती जर सांगायचं म्हणलं तर कपिलधार क्षेत्र अतिपुरातन, तेथे जगजीवन वासकरी वासकरी तेथे बाबा दिनोदर तपस्वी तो थोर महाराज. तर हे क्षेत्र जे आहे ते अतिपुरातन, पांडवाच्या काळापासून चालत आलेलं असं हे क्षेत्र आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी संत शिरोमणी मन्मथ माऊलीनं योग साधना शिवयोग साध्य करून स्वयंप्रकाश, परमरहस्य, गुरुगीता, अनुभवानंद असे ग्रंथ लिहिलेले आहेत. संत शिरोमणी मन्मथ माऊलीचं मानूर मठाला पूर्ण शिक्षण झालेलं आहे. आणि खरोखर हे क्षेत्र जे आहे ते पूर्वेकडून या शिवगंगा वाहे, उत्तरेस आहे भागीरथी, अशा पद्धतीनं पूर्व दिशेनं शिवगंगा आणि उत्तरेला भागीरथी वाहत आहे. आणि अशा या ठिकाणी सर्व भाविक भक्त येऊन या गंगेचं स्नान करून आपल्या या देहाचं सार्थक करीत आहेत.
हॅलो,
म्हणून हे क्षेत्र कपिलधार या नावाने परंपरेपासून ओळखत आलेलं आहे.
चला चार्जर काढून घ्या सगळ्यांचे, चार्जर काढून घ्या सगळ्यांचे.
आणि विशेष म्हणजे तुम्ही आत्ताच उल्लेख केला की बाबा बार्शीला दिनोद्दर बाबाची सुद्धा समाधी आहे. तर समाधी बार्शीला दिनोद्दर बाबांनी तपश्चर्या केलेले ठिकाण आहे घोडकेच्या मळ्यामध्ये. आणि या ठिकाणी संत दिनोद्दर बाबांनी पंचकुंडाच्या सानिध्यात राहून आपला योग अभ्यास, योग साधना पूर्ण करून त्या ठिकाणी समाधिस्थ झालेले आहेत. आणि असे दिनोद्दर बाबाच्या आज्ञेनंच माऊलीचा या ठिकाणी जन्म झाला आणि माऊलीसुद्धा या वीरशैव धर्मामध्ये परमरहस्य ग्रंथ लिहून आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कार्यरत झालेले आहेत.
अ, नमस्कार, नाव सांगाल का आपलं?
हा नमस्कार, मी गणेश शिवलिंग कापसे. मी आज श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी संजीवन समाधनी संजीवन समाधी श्री क्षेत्र कपिलधार येथे आलेलो आहे. इथं वातावरण चांगलं आहे, पर्यटक येतात, पण थोडा पाऊस काळ कमी असल्यामुळं धबधब्याला पाणी कमी आहे. तरी लोक अजून जाऊन तिथं जरा थोडाफार आनंद घेतात.
कसं वाटलं तुम्हाला आज या धबध कपिलधारला येऊन तुम्हाला कसं वाटलं?
म्हणजे जेव्हापासून जन्मलो होतो तेव्हापासून आता नंबर एक वाटाले मला इथं.
म्हणजे आतापर्यंत आ- हा आज पहिल्यांदा चांगलं वाटायला लागलं.
आतापर्यंत हा आज पहिल्यांदा चांगलं वाटायला.
आज काय विशेष आहे का?
आज काय ना, आज श्री क्षेत्र मन्मथ स्वामीचं दर्शन घ्यायचं, समाधान सुख शांती लाभो.
ते विशेष आहे.
या इकडे बाबा.
सांगा तुमचं.
पुरुषोत्तम अरुण हलगे.
अ, कुठून आलात तुम्ही?
हिंगोलीवरून.
हिंगोलीवरून का? दरवेळेस दरवर्षी येता का तुम्ही कप कपिलधारला?
नाही. नाही.
आज पहिल्यांदा आलात. काय वाटलं तुम्हाला आज कपिलधारमध्ये येऊन?
चांगलं करमलं, एन्जॉय झाला खूप. आता आंघोळ करायची जाऊन.
होय का? पहिल्यांदाच आलात तुम्ही? ठीक, धन्यवाद.
तिकडे जाईल, तिकडे जाऊ.